ममता दिदी केजरीवालांच्या धक्क्यानंतर राज्यात महाविकास आघाडी अलर्ट. पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आणि पंजाबमध्ये आम आदमी पक्षाने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याने इंडी आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातही महाविकास आघाडी अलर्ट मोडवर आली असल्याचे बोलले जात आहे. बुधवारी इंडिया आघाडीतील मोठी फूट पडली असून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस कोणत्याच पक्षासोबत आघाडी करणार नसल्याची घोषणा केली आहे. दुसरीकडे पंजाबमध्ये आम आदमी पक्षानेही स्वबळाचा नारा देत इंडिया आघाडीला धक्का दिला आहे. त्यानंतर आता मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात गुरुवारी महाविकास आघाडीची बैठक होणार आहे. जागा वाटपासंदर्भातील महाविकास आघाडीची ही शेवटची बैठक असल्याचे बोलले जात आहे. या बैठकीत जागा वाटपावर महाविकास आघाडीचे एकमत होते का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.